Shelke साहेब नमस्कार. विनायक हॉस्पिटलतर्फे सगळ्यांचं अभिनंदन, स्वागत. आपले आशाताईंचं ऑपरेशन चालू आहे विनायक हॉस्पिटलमध्ये. ऑपरेशन एकदम छान चालू आहे. पेशंट शुद्धीवरती आहे. पेशंट अजून पोटावरती पालथं झोपलेलं आहे. ऑपरेशनची भूल ही फक्त जागेपुरती दिलेली आहे, त्यामुळे पेशंटला तुमच्याशी व्यवस्थित बोलता येईल, सगळं सविस्तर सांगता येईल. तुम्हाला काय विचारायचं असेल विचारू शकता तुम्ही, परंतु असा व्हिडिओ कॉल कुठल्याही हॉस्पिटलला जोडला जात नाही महाराष्ट्रात, जगभरात. चालू ऑपरेशनमध्ये पेशंट दाखवत नाही डॉक्टर लोक, पण आपल्याकडे ही सुविधा देतो आपण, कारण पेशंटच्या नातेवाईकांना सगळ्यांना येता येत नाही हॉस्पिटलपर्यंत भेटायला, पण घरी बसून सुद्धा समजतं की पेशंट आपला कसा आहे, ऑपरेशन कसं चालू आहे. ह्या गोष्टीमुळे काय होतं, पेशंटला एक दिलासा मिळतो, आधार मिळतो, मानसिक आधार, आणि बीपी वगैरे सगळं जागेवरती व्यवस्थित राहतं आणि नातेवाईक पण खुश राहतात की बाबा आपल्याला समजतं किंवा पेशंट कसा आहे काय. तर पेशंटशी तुम्ही सगळेजण बोला. बोल बोल,
हॅलो. हो, बरी आहे. हम्म. हो, बरी आहे. हम्म. हम्म. हो, बरं. बरं. हां. हम्म.
कसं वाटतं सांगा ना, दुखतंय काय होतंय?
चांगलं आहे, व्यवस्थित आहे. हो. हम्म. हो. हम्म. हां.
हॅलो, आता कुणी कुणी धारगाव बोट्यावरनं बोलतोय, कुणी मुंबईवरनं, कुणी नारायणगाववर, बरोबर ना? सगळे नातेवाईक पोचू शकत नाही, त्याच्यासाठी हा फोन लावलाय. कसं वाटलं सगळ्यांना बोलून? असं कधी कुठल्या हॉस्पिटलला पाहिलं होतं का किंवा पेशंट बरोबर चालू ऑपरेशन मध्ये बोलून देतात, बघून देतात? डॉक्टर हर्षदा कोण आहे? डॉक्टर हर्षदा कुठे आहे?
नाही ऑनलाईन का? बर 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 बर. नारायणगावचं कोण आहे? नारायणगाव, नारायणगावहून कोण आले? नमस्कार, नारायणगाव शिवले कंपनी. आशाताई एकदम छान आहेत, एकदा बोला, मग त्यांना बाहेर आणल्यानंतर तुम्हाला भेटवतो. सर पण तुम्हाला सांगतील ऑपरेशन बद्दल, एकदा बोला त्यांच्याशी. आधी सरांशी बोला, आधी सरांशी बोला, मग तुम्हाला त्यांच्याशी बोलणं करून देतो.
मी डॉक्टर गुप्ते. गुप्तेच बोलते का? चाललंय ऑपरेशन, एक नंबर चाललंय. प्रचंड प्रचंड शिरदाब निघालाय. आता दोन्ही पायाची शीर मोकळी केलेली आहे. ओके. आणि मणका जे सरकला होता ते बऱ्यापैकी आता चांगला जागेवर आलेला आहे. जे सरकला होता पुढे मागे, असं सरकला होता, असं पुढे मागे, ते आता जागेवर मी आणलंय. आणि शीर मोकळी उजव्या पायाची पण डाव्या पायाची पण, दोन्ही साईडचा आम्हाला प्रॉब्लेम निघाला. त्यांना उजव्या पायाला दुखतोय, पण आम्हाला इथे दोन्ही पायाची शीर चोकअप मिळाली, जास्त उजव्याची मिळाली, डाव्याचीही मिळाली, दोन्ही साईडची. आणि डाव्या पायाला ज्यांना मांस वाढून दाब देत होता, पण उजव्या पायाची शिरावरती हाड वाढला होता, घुसला होता मज्जारज्जू आणि साईडला शिराला, ते तिथे फटीमधनं पूर्ण घुसला होता हाड, एक्स्ट्रा हाडाची वाढ होऊन फटीमध्ये गेला होता. ते आता काढलेला आहे मी, त्यांनी त्यांना चांगला रिलीफ भेटेल. ओके, ऑपरेशन चांगलं झालेलं आहे. बाकी लोकांना जे घरचे ज्यांना काळजी जे आता जुडू शकले नाही, फोनवरती त्यांना कळवा. आणि पेशंट आल्यानंतर बाहेर तुम्हाला नक्कीच बोलणार आहे, त्याचा काही विषय नाही आहे. ओके, बाकी मला पुढे ऑपरेशनला जावं लागतं, ऑपरेशनला वेळ लागणार आहे, मी जास्त नाही बोलू शकत. तुम्हाला वाटतंय तर तुम्ही पेशंटना धीर देऊ शकता बोलल्यावरती. पेशंटना थोडा बरा वाटतंय, कारण काय हा आता लोक आपले बोलले तर पेशंटला नक्की बरा वाटतंय. आणि बोलल्यानंतर बीपी ज्यांना जो वाढलेला बीपी असतो ते टेन्शनाचा, ते नक्की कमी होत असतो. त्यानिमित्त आम्ही व्हिडिओ कॉल जोडतो. जे नवीन टेक्निक चालू केली आम्ही काही महिन्यापासून, त्यांनी खूप फायदा झाला पेशंटचाही, नातेवाईकांचाही. नातेवाईकांचं खूप समाधान वाटतंय, कारण त्यांना माहीत नसते की ऑपरेशनमध्ये नेमकी काय चाललंय, पेशंट बेशुद्ध आहे का, कोमामध्ये गेलाय का, धोका तर नाही झाला ना काहीच, जीवाला धोका, बाकी ते सगळं तुम्ही पाहू शकता की पेशंट अजूनही पाल्स आहे, पोटावर झोपलेला आहे, ऑपरेशन चालू आहे, पण पेशंटला काही दुखत बिखत नाहीये आणि काही त्रास होत नाहीये. ओके, तुम्ही त्यांना पाहिजे अजून दोन चार शब्द तुम्हाला ज्यांना ज्यांना काळजी त्यांना तुम्ही बोलून घ्या त्यांना. ओके, चलो, ओके, बाय, नंतर बोलू.
आणि लगेच तपासण्या झाल्या, आज ऑपरेशन झालं, वेळेमध्ये बचत झाली आणि टायमिंगमध्ये ऑपरेशन होतंय आणि टायमिंगमध्ये ते डिस्चार्ज होतील वेळेत. त्याच्यामुळे हे जे काय आमच्याकडे फॅसिलिटी मिळतात ते तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, जवळच्या लोकांना सांगा. ज्यांना कोणाला त्रास होत असेल त्यांच्या कानावरती घालवा, योग्य ठिकाणी चांगल्या ठिकाणी ऑपरेशन करा आणि बरे व्हा. ताईंशी बोला 2 मिनिटं, मग बाहेर आणल्यानंतर तुम्हाला त्यांना भेटूया.
हॅलो. हो, बरी आहे, बरी आहे. हो, बरी आहे. हो हो. हो.
हो. हो. Bye bye. Bye.